विनंती आहे साहेब, मी साहेब, तुम्ही काय असेल त्यांना निर्णय घ्या.
सस्पेन्शनचे अधिकार मला नाही. असं असं नाहीये.
साहेब, नाही, असं नाही.
मी सगळ्या गोष्टी करतो, काही अडचण नाही.
तुमच्या हात जोडतो.
हात जोडण्याची काही आवश्यकता नाही.
साहेब, त्याला जबाबदार ते पोलीस हवालदार आहे, त्यांना तुम्ही सस्पेंड करा. तुम्ही आता सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते सगळं चेक करा, रेकॉर्डिंग चेक करा.
काय आहे?
त्याच्यामुळे हे झालंय, नाही तर हा माणूस फाशी घेतला नसता. हा एवढा स्ट्रॉंग मुलगा आहे.
मी सगळं चेक करतो, काही अडचण नाही. तुम्ही मला सांगा सविस्तर काय झालं ते, काय झालं ते सविस्तर सांगा, मी ऐकून घेतो, काही अडचण नाही.
तुम्ही काय काय झालं 25 तारखेच्या अगोदर दीदी कुठे आहे दीदी?
तुमचे जे कोण असतील, तुमचे जे कोण चार पाच लोक असतील ते आतमध्ये माझ्याशी बोला. बाकी सगळे तिकडे थांबा. बाकी सगळे
ऐका, बाकी आहे ना झाडाखाली बसा.
हे बघा, हे बघा, एका ऐकून घ्या, ऐकून घ्या. एका वेळी सगळ्यांचं मी माझ्याशी आतमध्ये बोला, त्याच्यानंतर मी सगळ्यांशी बोलतो, काही अडचण नाही मला. पण सगळे एकाच वेळी बोलायला लागले, मला हे करू द्या.
पाठीमागं बस. साहेब बोलतील ना.
मी तुम्हाला माझी, हे बघा, माझी विनंती आहे, तुमचे चार पाच लोक जे कोण असतील ते माझ्याशी बोला.
सांग, चार पाच जण पहिले साहेबांशी बोला, मग तुम्ही नंतर साहेब
मला पूर्ण कळू द्या.
समाजासोबत बोलू द्या ना साहेब.
अहो, सगळ्यांशी बोलतो मी.
सगळं बोलतील ना ए राजा.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हवालदारला समोर आणा, त्याला फक्त एकच विचारा, बाबा तू यांना हिमतेची वागणूक का दिली?
एक मिनिट, एक मिनिट.
हे काय पाकिस्तानवरनं थोडी आलेत का हे रोहिंग्या आहेत का?
एकच मिनिट. हे बघा, सगळे एका वेळी बोललं तर मला काहीच समजणार नाही.
बाकी कुणी बोललं
मला नेमकं काय? मला चार पाच जण सांगा, मी परत येऊन सगळ्यांशी बोलतो, काही अडचण नाही. मला प्रकरण काय सगळं समजून घेऊ द्या. मला बोला चार पाच लोकांनी मला या सगळ्यांना.
साहेब, तुमच्या कर्मचाऱ्यांशी विचारा, प्रकरण काय ते तुम्हाला.
अहो साहेब, सगळं मला मला तुम्ही सांगा ना पहिल्यांदा. हा? या, या.
चार पाच जण पाठीमागं जे मेन आहे ना ते ते बोल ना.
हो ताई, हो ताई.
शांत घ्या.
अरे बाई, काय आहे?
नाही, पोलीस स्टेशन फोडायचं म्हणजे असं नसतं ना ताई.
आहे गो, मेन आहे ना चार पाच जण तुमच्या चर्चा करा, चार पाच जण जाऊ ना.
पोलीस स्टेशन फोडा तुम्ही, ही भाषा
शिष्टमंडळासारखं कसं आहे? बोलून घ्या, काय अडचण नाही. सॉल्व्ह होईल. तुमचे जे पाच लोक आहे ना, चर्चा करा ना. सॉल्व्ह होतं. हा, जे आहे ना ते पाच जण जावा, बाकी पहिले चर्चा होऊ द्या.
2 दिवस झाले
खेड तालुक्याच्या सर्व नागरिकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तसेच येणाऱ्या गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुभाष जयवंतराव टाकळकर, सर्व प्रकारचे सिव्हिल वर्क कॉन्ट्रॅक्टर व architecture, drawing planner, Mangalmurti construction company, Mangalmurti petroleum, Mangalmurti builders and developers. संपर्क 9822053707.
आता आपल्या नेहरू चौक राजगुरुनगर येथे आपल्या सेवेत आम्ही उपलब्ध आहोत. आमच्याकडे सर्व प्रकारचे दिवाणी, फौजदारी, महसुली तसेच सर्व प्रकारच्या दस्तऐवज नोंदणीसह सर्व सरकारी दाखले, बैलगाडा शर्यतीकरता लागणाऱ्या परवानग्या तसेच सर्व प्रकारची सरकारी प्रतिज्ञापत्रे बनवून मिळतील. आमचा संपर्क श्री सचिन चव्हाण अँड असोसिएट्स, नेहरू चौक, राजगुरुनगर, 9850044939.